नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण येथे जिजाऊ संस्थेच्या वतीने महिला डॉक्टर हत्येच्या निषेधार्थ कँडल मार्च. भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका पानवे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य कँडल मार्च. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने कोलकाता येथे झालेल्या महिला डॉक्टरच्या हत्येच्या निषेधार्थ कल्याण वाडेघर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक कँडल मार्च मूक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या आदेशाने तसेच महिला सक्षमीकरण व भिवंडी लोकसभा अध्यक्षा मोनिका पालवे आणि ठाणे जिल्हा उपक्रम प्रमुख अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण पश्चिम येथे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या स्वयंसेवक व कार्यकर्त्यांनी कोलकाता येथील डॉक्टरच्या हत्येच्या निषेधार्थ शनिवारी संध्याकाळी कँडल मार्च काढण्यात आला. कोलकाता येथे एका डॉक्टर महिलेला दवाखान्यात घुसून तिच्यावर पाशवी बलात्कार करून खून करण्यात आला. या घटनेने संपूर्ण देश हादरून गेला असून देशातील लोकांचे जीव वाचवणारे डॉक्टरच जर असुरक्षित असतील तर कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून या घटनेचा संपूर्ण भारतात निषेध होत आहे. वाडेघर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत शांततेत कोणत्याही प्रकारची घोषणा नारे न देता शांतपणे कँडल मार्च काढण्यात आली. या कँडल मार्च संदर्भात मोनिका पालवे यांना विचारले असता देशांमध्ये महिला सुरक्षित नसून राज्यात महिलांवर सातत्याने हल्ले होत आहेत. महिला देशात तसेच राज्यात सुरक्षित नसून महिलांमध्ये भीतीचे व चिंतेचे वातावरण पसरले आहे. महिलांना पंधराशे रुपये नको आहेत, त्यांना सुरक्षा हवी आहे, असे मत पानवे यांनी व्यक्त केले. महिलांच्या सुरक्षेसाठी सरकारने कडक पावले उचलावीत, कडक कायदे करावेत, महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य देऊन त्यांना संरक्षण देण्याचे काम करावे, त्याकरिता सरकारच्या विरोधात या कँडल मार्च आयोजन करण्यात आले आहे, असे मोनिका पानवे यांनी सांगितले. यावेळी जिजाऊ संस्थेचे ठाणे जिल्हा उपक्रम प्रमुख अजित जाधव, मोहने शहर प्रमुख संदीप शेंडगे यांसह कल्याण पश्चिम परिसरातील शेकडो स्वयंसेवकांनी उत्स्फूर्तपणे या कँडल मार्चमध्ये भाग घेतला होता.
आज देश स्वतंत्र होऊन जर सत्याहत्तर वर्ष झाले तरी जर आमची महिला सुरक्षित नाही किंवा आम्ही सुरक्षित नाही आहे तर मग ते स्वातंत्र्याचा आम्हाला काहीच उपयोग नाही. त्या घरातून निघालेली ताई सुखरूप घरी येईल की नाही याची गॅरंटी कुठलाही सरकार, कुठलाही नेता द्यायला तयार नाही. पण जोपर्यंत ती सुरक्षा आम्हाला मिळत नाही, किती निर्भया, किती अर्पिता, किती म्हात्रे, किती शिंदे आम्ही बलिदान द्यायचं आहे का मग फक्त ही जनता किंवा हे सरकार बघतच बसणार आहे का? का जो महिलांचा त्याग आहे तो दिसत नाही आहे.
सरकारला या मोर्चाच्या माध्यमातून काय अ, सांगू शकता?
मी एवढंच सांगेन की आम्हाला पंधराशे रुपये नको आहेत, आम्हाला आझादीचं आणि सुरक्षेचं आयुष्य हवं आहे. त्याच्यासाठी राजमाता जिजाऊ, सावित्री, अहिल्या, रमाईचा खूप मोठं बलिदान आहे, खूप मोठं त्याग आहे. त्याच्या त्यांच्या त्यागामुळं आज आम्ही जर बाहेर फिरतोय तर हे सरकार आम्हाला ती सुरक्षाही देऊ शकत नाही आहे का? का आजही आम्हाला स- छत्रपती शिवाजी महाराजांना परत जन्माला यावं अशा विनंत्या कराव्या लागत आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.